ठाणे महानगरपालिका क्षेत्रात नालेसफाईची कामं वेगाने सुरू आहेत. ही कामे 31 मे पर्यंत पूर्ण करण्याचा निर्धार या पाहणी दरम्यान महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी व्यक्त केला आहे. मंगळवारी झालेल्या पाहणी दौऱ्यात प्रथम आनंदनगर येथील नालेसफाईचं काम आयुक्त राव यांनी पाहिले. या नाल्याचा काही भाग मुंबई महानगरपालिका हद्दीत आहे. त्याच्याशी समन्वय साधून येथील सफाईचं काम होत असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. त्यानंतर रेल्वे मार्गाखालून जाणाऱ्या ज्ञानसाधना महाविद्यालयाच्या मागे असलेल्या नाल्याच्या सफाईचं काम आयुक्त यांनी पाहिले. या नाल्यातून मोठ्या प्रमाणावरती गाळ काढण्यात आला आहे. रेल्वे मार्गाखाली असलेल्या भागातून सफाई करणं आव्हानात्मक असले तरी ते काम व्यवस्थित केले जावे अशी सूचना यावेळी आयुक्त राव यांनी दिली. त्यानंतर वर्तकनगर येथील दोस्ती शेजारील नाला, महात्मा फुले नगर येथील नाला आणि कोरम मॉल लगतचा नाला यांची पाहणी आयुक्त राव यांनी केली. कोरम मॉल लगतच्या नाल्याचा मोठा भाग पूर्ण द्रुतगती महामार्ग येथे जोडला जातो, तेथेही व्यवस्थित सफाई केली जाईल याची दक्षता घेण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले आहेत. या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त तुषार पवार, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, उपनगर अभियंता विकास डोले, शुभांगी केसवानी इत्यादी अधिकारी उपस्थित होते.